नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे येथील श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सव एकोणीस मे पासून प्रारंभ. प्राचार्य महेश माने. सोलापूर. श्री बक्षीबुवा महाराज यांचा उत्सव सोहळा दोन हजार चोवीस बक्षी हिप्परगे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे होणार असून प्रारंभ अकरा शके एकोणीसशे शहात्तर रविवारी एकोणीस मे दोन हजार चोवीस तर सांगता बावीस मे रोजी होणार आहे. रविवारी एकोणीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता श्री बक्षीबुवा महाराज यांच्या समाधीस तेलाभिषेक, काट्यांची स्थापना, महाआरती सोहळा रात्री नऊ ते अकरा व अकरा ते पहाटे चार अ ब प भागवताचार्य रुपाली दिदी सा सवने परतुरकर बारुडा कार्यक्रम हरिजागर. सोमवारी वीस मे रोजी सकाळी आठ ते बारा भव्य अशी गावातून काट्याची मिरवणूक, शिवजन्मोत्सव, बक्षी हिप्परगे लेझिम संघ पथक, टाळ मृदुंग, वीणा, ढोल, झांज हलगीच्या गजरात काढण्यात येणार आहे. दुपारी दोन ते चार भजन व हरिपाठ, रुक्मिणी महिला भजनी मंडळ, मित्रनगर शेळगी. सायंकाळी नऊ ते अकरा, सायंकाळी अकरा ते पहाटे चार अ ब प रामानुजाचार्य समाधान महाराज शर्मा, केज बीड. हरिजागर मंगळवारी एकवीस मे मंगळवार रात्री नऊ ते अकरा, रात्री नऊ ते अकरा अ ब प सोमनाथ महाराज सानप शास्त्री इंगोली यांचे कीर्तन आणि बुधवारी बावीस मे रोजी सकाळी आठ वाजता श्री बक्षीबुवा महाराज यांचे आरती करून यात्रेची सांगता होणार आहे, अशी माहिती यात्रा उत्सव सोहळा समितीचे प्रमुख प्राचार्य महेश माने यांनी महेश माने यांनी दिली.